नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
महालक्ष्मी हौसिंग सोसायटीची सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. खारघरमधील घरकुल हौसिंग कॉम्प्लेक्समधील ए कंडोनियमच्या मोकळ्या जागेत सदर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय प्रवीण कदम होते, तर व्यासपीठावर संस्थापक आदरणीय परब साहेब, उपाध्यक्ष आप्पासाहेब मगर, सचिव प्रदीप जाधव, सहसचिव गुरुदत्त होळकर, सचिन नाक्ती, नितीन चव्हाण, ढंगारे सर, सोनावणे साहेब, पांढरे सर तसेच अशोक कोळसुलकर उपस्थित होते. सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत चाललेल्या या सभेत मागील सभेचा इतिवृत्तांत कायम करून दोष दुरुस्ती अहवाल आणि ताळेबंद पत्रकावरती साधक-बाधक चर्चा करून अध्यक्षांच्या परवानगीने आलेल्या अनेक विषयांवर सविस्तर चर्चा करून ठरावांना मान्यता देण्यात आली. तीनशे एकोणसत्तर सभासदांपैकी ऐंशीच्या वरती सभासद या सभेला उपस्थित होते. यावेळी सोसायटीच्या वतीने सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सभेच्या शेवटी उपाध्यक्ष आप्पासाहेब मगर यांनी उपस्थितांचे शब्दसुमनांनी आभार मानले आणि राष्ट्रगीतानंतर सभा संस्थगित करण्यात आली.
छपाई आणि स्टेशनरी तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पेस्ट कंट्रोलचे जे खर्च आहे एक हजार सहाशे सत्तर रुपये. ड्रेनेजचं क्लिनिंगचा खर्च आहे सत्याऐंशी हजार रुपये. सर्व सभासदांना मासिक बिल पाठवण्यात यावी व थकबाकी यादीनुसार कलम एकशे एक नुसार कायदेशीर कारवाई करून.
आपण दिलेली सूचना ही चांगली आहे, आपण त्याबद्दल विचार नक्की केला जाईल. फक्त एक आपल्या निदर्शनास आणून देतोय की मागच्या वेळेला जेव्हा ही मीटिंग ऑफिसचा कार्यालयाचा विषय जेव्हा झाला होता त्या विषयामध्ये श्री आठवले यांच्याकडनं असा प्रस्ताव आला होता की ऑफिस बांधत असताना जी आपल्याला जागा मिळाली आहे त्या जागेवर निदान कोणत्या प्रकारच्या मिटिंगा बैठका होण्यासाठीची व्यवस्था हवी म्हणून एक शेडची व्यवस्था करण्यात यावी, अशा स्वरूपाचा तो विषय होता. आठवले सर, आठवते का? तर आता खरं म्हणजे डेव्हलपमेंट हा विषय जरी तुमच्या इथे चर्चेत असेल तरी अजूनपर्यंत आतापर्यंत झालेल्या ज्या मीटिंग आहेत त्या मीटिंग पाहता आपलं डेव्हलपमेंट अजून सात सात वर्ष होत नाही याची आपल्याला एक पूर्णपणे शाश्वती आहे. आणि म्हणून त्या डेव्हलपमेंट संदर्भातल्या मीटिंग बैठका बैठका होण्यासाठी आपल्याकडे एक जागा असावी या अनुषंगाने तो विषय घेतला होता. जर सभागृहाने जर तसा विचार मांडला तर आपण तो विषय मागे टाकून आपण पुढे जाऊ शकतो, परंतु आजची ही जागा आहे, ही जागा आपल्याला सिडकोने अलॉट केलेली जागा आहे, या ठिकाणी शेड होणं आवश्यक आहे अशा स्वरूपाचा त्यावेळेचा तो निर्णय होता. तेव्हा जर सभासदांचा जर विचार बदलत असेल तर आपण निश्चितपणे त्याच्या मागे एक पाऊल मागे यायला हरकत नाही. बाकी राहिला प्रश्न कार्यालयाचा, कार्यालयाला जी मिळणारी जागा आहे ती तशा अनुषंगाने फार कमी जागा आहे, पण सभासदांनी याविषयी नक्की विचार करा.